कोटमगाव कन्हैया नगरी या ठिकाणी सुरू असलेल्या श्रीमद महावाक्य निवर्चन निरोपण सोहळ्यानं भक्तिमय वातावरण निर्माण केलं आहे गेल्या पंचवीस दिवसांपासून सुरू असलेल्या या सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून चिंतनीजनक आचार्य श्री बाभूळगावकर बाबा शास्त्री करमाड छत्रपती संभाजीनगर कर, यांच्या संगीतमय प्रवचनानं उपस्थित भाविकांना गहन चिंतनाच्या मार्गावर प्रवास घडवला प्रवचनाच्या वेळी जीवनातील सकारात्मक बदलांवर प्रकाश टाकला ते म्हणाले की जीवनाच्या वाटचालीमध्ये येणाऱ्या अडचणी दुरुस्त करून प्रगतीची दिशा ठरवता येते जीवन विकासाचा जो भाग आहे तो कसा मिळवायचा हे मी सांगतो म्हणूनच जीवनामध्ये विधी पाळायचा आणि निषेध टाळायचा हे महत्वाचं सूत्र आहे महानुभव संप्रदायाच्या तत्वज्ञानानं बिघडलेल्या माणसाला घडवण्याचं कार्य केलं आहे ही विचारधारा क्रांतिकारी असून प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावी या प्रवचनामध्ये महानुभव संप्रदायाचा समाज घडण्यातील प्रभाव आणि चक्रधर स्वामी यांचं कार्य यावर विशेष भर देण्यात आला चक्रधर स्वामी यांनी समाजातील रूढी परंपरांना योग्य दिशा देत महानुभाव संप्रदायाच्या प्रचार केला शिस्त श्रद्धा आणि अध्यात्म यांचा समतोल साधत जीवन कसं अधिक अर्थपूर्ण करता येईल याबाबत त्यांनी मार्गदर्शन के केलं हा भव्य अध्यात्मिक सोहळा प्रकाश घोगे आणि त्यांच्या परिवाराच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला असून तो संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी या ठिकाणी सुरू राहणार आहे या काळामध्ये प्रवचन कृष्ण कथा भजन संध्या आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे भाविकांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून आध्यात्मिक ज्ञानाचा भक्तिमय वातावरणाचा आणि महानुभाव संप्रदायाच्या विचारधारेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे किती कल्पना आपल्या चुकीचे कल्पना आहे पासून पडलेला आहे त्याला अन्न प्रत्यय लागला आणि ज्ञान शब्द तयार झाला ज्ञान शब्दाचा अर्थ आहे जाणीव आणि जाणीव त्यांना झालेले ते जागृत करत असतात लोकांचा विरोध पत्करून ते जागृत करत असतात त्याच्यामध्ये संत आहे त्याच्यामध्ये मी म्हणाल आहे त्याच्यामध्ये मी म्हणाल भोग लाथायला पाहिजे संतांनी लाथायला पाहिजे सगळ्यांनी लासायला पाहिजे ढोंग पाणसरे असतील कलमुडे असतील मरा लोकांना निसर्गाचा चमत्कार चमत्कार निर्माण केलेला चमत्कार चमत्कार आहे मी काय केलं असत तू तु तुझ्यापर्यंत आवाज पोहोचला असता का याला चमत्कार म्हणा दोन काय केलं असत काय कळलं काही कळलं नसत आपल्या जंगामध्ये कोणी जगामध्ये कळत यशोद्याला कृष्ण म्हटलं असेल मला चंद्र दाखव त्याला यशोद्याने दाखवलं असेल पण एकाच वेळेला जगामध्ये महाभारत दूरदर्शनने दाखवलं हा शास्त्रज्ञांचा विजय माना ना तुम्ही बुद्धीचे वैभव अन्न नाही तुझे बुद्धीने वैभवाही मानवी जीवनात पैशाला काय करता पैसे महत्वाचे नाहीये प्रतिभा हे महत्वाचे ज्ञान म्हणजे जाणणे परमेश्वर उद्धार कसा करतात ज्ञान देऊन उद्धार करतात पक्ष आपण बघितलेला आहे संसारमुळं सगळं अज्ञान नष्ट करून टाकतात ज्ञान खूप महत्वाचं आहे सत्यापर्यंत पोहोचणार ज्ञान असत असत्य लोकलता मध्ये असत्य परिश्रम करत आपल्याला ज्ञान सत्यापर्यंत नेतो माणसाला आरसा मोठ ओढत नाही तुमच्या तोंडाला खरकटला तर आरशेमध्ये बघा ते सांगाल तुम्ही जसे आहात तसं काय सांगा जय जय से ते जणे जे ते ज्ञान दोनच अक्षर आहे परंतु शब्द ब्रह्माला त्यांनी गवसणी खातलेली आहे एक माणूस सांगतो ते ज्ञान एक निसर्ग सांगतो ते ज्ञान एक परमेश्वर सांगतो ते ज्ञान ज्ञानामध्ये फरक आहे माहिती आणि ज्ञानामध्ये फरक आहे आमच्या प्रोजाने अर्थ चार केलेले चार प्रकारचे अर्थ केले वाक्याचे शब्दाचे एक पक्षाचा अर्थ दुसऱ्या विपक्षाचा अर्थ पूर्व पक्षाचा अर्थ चौथाही सिद्धांत सत्याला गवसणी घालण्याचं काम सिद्धांत करत असत हे सांगतात सगळं सत्य असत एका महिन्या आत्महत्या केली वीर लोक धावले पळाले उडी मारली तिने वर आणलं विशुद्ध पडली होती तिचं पोट लाभलं पाणी बाहेर काढलं लोकांमध्ये चर्चा सुरू झाली या चार अर्थाची काय झालं एक बाई म्हणे काही नाही तिची तब्येतच बरी नव्हती नेहमी सुखी दुखी राहायचे आणि नवरा काही काळजी घेत नव्हता दवाखान्याची म्हणून तिने आत्महत्या केली हा एक अर्थ लोकांच्या मनात परिणाम तो तू केली असल हो असल नवरा दुसरी पाय तसा नाही ते मुलवान होत तिला म्हणून जगण्यात काय अर्थ म्हणून तिनं आत्महत्या केली आज एक अर्थ तुम्ही लोकांना म्हटलं काय लोकांना खरंच आहे ना तर जीवनामध्ये का अर्थ काय तिसरी बाई म्हटली तसं नाही ते ते माहेरीला जायचं म्हणत होती नवरा जाऊ देत नव्हता त्याला वैता गाला म्हणून त्यानं आत्महत्या केली हाही बरोबर वाटतो तोही बरोबर वाटतो तोही बरोबर वाटतो तिला तर ती शुद्ध होऊन नाही आल्या महत्वाचं तिला विचारायला शिव काय करणार आपल्याला खरं काय लोक म्हणते काय ते जाऊ दे झालं ते झालं तू असं का केलं सांग ती म्हटली मी पिठलं गेलं बघून भरण माझ्या नवऱ्यांनी एकट्यानेच फॉर्म टाकलं मला काहीच दिलं नाही मला राग आला न भारली किती वेळ लागला सत्यापर्यंत जाण्यासाठी खूप वेळ लागला ज्याने अंत सिद्ध केला त्याला सिद्धांत असं म्हणतात तत्वज्ञान हे सत्य सांगणारं तत्वज्ञान आहे तुमचं फोटो तुमच्या नाटक त्या ठिकाणी काही कामाचे नाही पण तुम्हाला दुरुस्त व्हायचं असेल माणसात दोन प्रकारचे गुण आहेत दुरुस्त जर तुम्हाला व्हायचं असेल एक वाईट माणूस चांगले काम करू शकतो ती प्रक्रिया आहे ती कधी शोखातून तयार होते कधी शोखातून तयार होते कधी दुःखातून कार्य करते कधी सुखातून तयार होते कधी जेलमधूनही तयार होते कृष्णाचा जन्म जेलमध्ये नाही झाला काय जेल वाईट असत ते त्यांनी तिथे जन्म घेतला असत का आणि जेलमध्ये जन्म घेतलेला माणूस गीता सांगतो का त्याने गीता सांगितलेली आहे आणि सांगता सांगता माणसाच्या काही न्यूनता सांगितलेली आहे काही कमजोरी सांगितलेली आहे कमजोरी सांगितलेली आहे स्वामींनी त्याचा पाठपुरवठा केलेला आहे अहंतीचे मूळ सकंदी उपडावे नाही कामळ शांतीचे रूप लावावे रवी अंकुर आणि गती चांगली नाही सन्मान चांगला नाही कुठल्याही उपाधीशिवाय तुम्हाला ओठवता येत ना लालबहादूर शास्त्री वारले त्यावेळेस सत्तावीस रुपये आलेच अमानित्वत कदमभित्व दंबरहित राहणार रतन टाटा सारखा खूप श्रीमंत असलेला माणूस खूप नम्र माणूस आहे पैसा खूप आहे धुरुभाई अंबानीकडे जो पैसा आहे ना सगळा त्यांनी सगळा तेवढा पैसा त्यांनी वाटून दिलेला आहे प्रेम इतका आहे की त्यांचं कुत्र जे आहे ना ते कुत्र बिमार पडलं म्हणून त्यांनी ऑप्शन पुरस्कार नाकारला त्यांचा फोनाला कधी लिहिताय विमानाने ते म्हटल्या मी येऊ शकत नाही का माझा कुत्रा बिमार आहे जावले म्हणतो आपण मातीत मेल ते मेल आता येणार थोडंच परत आहे सत्कार ते घेऊन टाकतो कुत्रा <laughs> इतका इमानदार इमानदारीच आहे इमानदार आहे तो कि ते वारल्यानंतर त्यांच्या डेड बॉडी जवळच उभा आहे तर बसलेला आहे अंत्ययात्रा झाल्यानंतर घरी गेला आणि त्याच्या फुटकडे बघू होता कुठलाच दोन पाणी गडकरी साहेब म्हणाले नागपूरला आले म्हटले मला फोन केला अरे मला मला सांग ना मी येतोय ड्रायव्हर फोन द्या ड्रायव्हरने मी गाडी चालवतोय वै किती त्यावेळेस जेव्हा मालक होता तर तो मोठा काय पण अर्धवट मोठा आहे ज्याला ड्रायव्हरही होता तर आणखी मोठा येतो मालक आहे मालक मालकीने त्याची उंची वाढवलेली आहे पण ड्रायव्हरचं पाय जे आहे ना आहे मोठ शिकवणाऱ्या तत्वज्ञान आमच्या स्वामींनी सांगितलं कुत्र्याने पाणीने प्यायला आणि भाकरेने खाल्ली मेला तो देळाच्या डांगरेच्या थोडे ते And so I mean, she was catching up for the to map as you were in Sunita. Because she was well. Kushas, dumb money, I said, I said, but Kushas, and you were dumb money. I don't be twelve. I didn't say. It is our case for the demon. मुंगी लांडनं व्हावी मुंगी विरुन चिंतावे सात्विक समाजाने सात्विक माणसं घडवायचं काम सर्वज्ञ शरीर प्रभूंनी केलेलं आहे तुम्हाला आवश्यक असलेल्या गुणांचा याच्यामध्ये उल्लेख आहे नऊ नऊ याच्यामध्ये महत्वाचे आहे ही लक्षणं आहेत लक्षण जे करून बाबांचा गुण एक अभाव काय नानी हो आत्मा शोधी ज्ञानी होय आत्मशोधी वेद न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड